नमस्कार, तर आपल्या शेतकरी जोडी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. ते म्हणसाल दादा आज काय विशेष? आज काय विशेष काहीच नाही मित्रांनो. 996 सबस्क्रायबर आपलं तयार झाले ते आणि आता राहिले फक्त 4 आपल्या 1K पूर्ण होण्यासाठी. आणि होत्याल मेहनत का फल मिठा होता आहे, एक सच आहे मित्रांनो. आणि हे असंच राहणार आहे, कारण पिढ्यानपिढ्या चालणार आहे. कारण कष्ट केल्याशिवाय आपल्याला अजिबात यश भेटणार नाही 100% मित्रांनो. आपला रेड तर फुगायला लागलेला आहे आता जॅममध्ये. आता त्यासाठी आपण तर खूप खुश आहे मित्रांनो. पण आता थोडं रक्त भरण्याची वेळ आलेली आहे आपल्या झाडांना. थोडंसं काय झालं आहे, आपण कसं म्हणतो, याला माणूस लय पिवळा पडला, थोडं पांढरं पडलं, रक्त कमी सांगितलं डॉक्टरने वाटतंय. तसं मित्रांनो झाड बोलतंय आपल्याशी, कारण झाडाशी एक एक असं मग्न एकाग्रता, असं मन एकदम विचलित करून त्याच्या संग एवढं एकाग्रता करून आपण त्या झाडाशी काम करतो, एकनिष्ठ राहतोय. त्याच्यामुळे झाड सांगतं की थोडंसं रक्त कमी पडते आम्हाला. रक्त कमी पडते म्हणजे थोडंसं पिवळसर थोडंसं जाणवतं, दिसतोय का पानाची डिफिशियन्सी. चला म्हणलं आज त्यासाठी आपण आलं येडा फेरस मित्रांनो. आणि येडा फेरस आपण द्यायचं काम चालू आहे. येडा फेरस म्हणजे झाडाचं रक्त आहे मित्रांनो थोडक्यात. कारण मित्रांनो रक्त भरावंच लागतं या. आज आम्हाला कळलं थोडंसं झाडाची विकनेसपणा, कारण आता माल तर आपला साईज घ्यायला लागलेला आहे हो का डायमंड. तर चला आता अशा पद्धतीने तो का तिकडून आमची शेतकरी जोडी तो का दिसली का, सूर्य इकडून दिसतोय त्यामुळे गाडी दिसणार तुम्हाला. ते आणून द्यायचं काम करते. माझं प्रत्येकी झाडाला 1 लिटर ओतायचं काम चालू आहे, म्हणजे एक बॅग आपल्या झाडाला भरण्याचे महत्त्वाचं आहे. तर बघा कशा पद्धतीने आपल्या ड्रिपचं पाणी पडतं इनलाईनचं. पहिल्याला ड्रिपर बसवलं होतं आपण मित्रांनो, पण आता इनलाईन बसवून घेतलेली आहे. कसं वाटतंय चकाचक प्लॉट बघा. तर काय केलं, पानं जे आहेत ना झाडाची पानं सुद्धा मित्रांनो आपण या झाडावरची सगळी बुडावरती लावली बघा. आता हे तर आज खतमाती करून घेतलेलं आहे, दिसतंय तुम्हाला खत टाकलेलं, खतमाती करून घेतलं आहे. आणि ह्याच्यावरतीच पाला पाचोळा लावून घेतलेला. काय होतं फक्त प्लॅस्टिक मित्रांनो ह्याच्यामध्ये जाऊन द्यायचं नाही, कारण ते जेणेकरून ते कुजत नाही. मग हे पाला पाचोळा कुजून त्याचं मग काय होतं, त्याचं अजून <clears throat> जीवाणू तयार होऊन म्हणजे अजून ते कुजवायचं काम होतं खतावर टाकलं की, आणि ते आपल्या झाडांसाठी खूप फायदेशीर ठरतं बघा. खूप छान असा मित्रांनो आपला पेरूचा प्लॉट बसलेला आहे रेड डायमंडचा. आणि आज त्याला रक्त भरण्याचं काम चालू आहे म्हणायचं. <laughs> बघा कसं वाटतं छान असा प्लॉट आपला.
तर बघा आपलं औषध वतायचं काम चालू आहे, म्हणजे ते औषध वत्याचं या आणि मी आणून देते. तर बघा माझं औषध आणून द्यायचं काम चालू आहे आणि ह्यांचं वतायचं काम चालू आहे. तर हे बघा हे औषध वत्यात आहे आणि ह्या झाडाला थोडी कमतरता जाणवते, म्हणजे हे झाडं बोलतं एक ह्यांच्या भाषेत. तर ह्याला आपण औषध ओततोय. म्हणजे
आता विषय काय झाला मित्रांनो, बघा औषधाचा कलर तो कसा बघा. हे असं पाहिजे फेरस मित्रांनो, दुकानात गेलं तर असं लाल झालं पाहिजे, असं लाल दिसतोय हाताचा कलर लाल, तर मित्रांनो ते फेरस एकदम चांगलं आहे. म्हणजे माझ्या मते प्रॅक्टिकली बरं का, तर आपण तुम्ही म्हणसाल कुठल्या तरी कंपनीची जाहिरात चालू आहे काय, तसं काय डोक्यावर घेऊ नका दादांनो. कारण काय होतं कंपनीचा विषय नाही, जे अनुभवलं आहे ते दाखवायचं काम करायला काय अडचण आहे आपल्याला. पण आपण घेतलंय, पहिलं आपण वापरलंय, आपली झाडं पिवळसर होती आणि हे वापरल्यापासून आपली झाडं हिरवीगार झाली.
हिरवीगार झाल्यात बा.
मग त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, जास्त रासायनिकवर भर द्यायचा नाही. फेरस हे जर रासायनिक जरी असलं तर ते काळोखीला खूप चांगलं आहे. मग त्याच्यासाठी आपण जे बाकीचं वापरणार आहे, काय वापरणार आहे आपण, बाकीचं मटेरियल वॉटर सोल्युबल वापरणार आहे भारी भारी, आणि खूप त्यांच्या किमती गगनाला भेटल्या त्या मित्रांनो, ते सांगायची काही गरज नाही तुम्हाला. मग त्याच्यापेक्षा मित्रांनो साधं सरळ आपलं शेणखत भरपूर टाका. शेणखतासारखी पावर कशातच नाही दादांनो. तुम्हाला मी सांगू इच्छितो की पहिल्यापासून आपल्या बापदाद्यापासून चालत आलेलं आहे शेणखत हे खरंच सोनं या. मग हे सांगायची काही गरज नाही. त्यासाठी पेक्षा मित्रांनो जे आपण भारी भारी खत वापरणार आहे ना त्यापेक्षा शेणखतावरती भर द्या, खरंच द्या मित्रांनो. इतका जबरदस्त रिझल्ट आहे त्याचा शेणखताला. दर 6 महिन्याला बागेला खत भरलंच पाहिजे, वर्षातून दोनदा खत माती झालीच पाहिजे, तर झाडाची निगा राहते, झाडाची मुळी नवी जुनी होते. बघा तुम्हाला तर माहिती आहे, आपण आळे केली मुळी वरची जारवा तुटून जातो, नवीन जारवा चालू होतो. त्यासाठी वर्षांनी एकदा वेलम प्राईम ओतलं पाहिजे. बघा वेलम प्राईम ही मित्रांनो खूप घातक आहे. घातक जरी असलं तर जबरदस्त झाडाला आयुष्यातून बाहेर काढायचं काम हे वेलम प्राईमच करू शकतं. कारण ही माझ्या बागेवरून बोलतोय मी. आज आपल्या बागेला 6 वर्षे कंप्लीट झाली मित्रांनो, 6 वर्षे कंप्लीट झाली, पण त्याच्या जीवावरती बाग आहे. ऑर्गॅनिकचा पण खूप रिझल्ट आहे, त्यासाठी फॅसोलामायसन आहे आपलं <clears throat> ऑर्गॅनिकमध्ये खूप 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 अजून आहेत निमॅटोडसाठी. पण जर वर्षातून एकदा वेलम प्राईम जर दिलं तुम्ही झाडाची, एकदा काय करायचं, झाडाची आळी केली झाडाला खत टाकायला की एकदा वेलम प्राईम ओतून द्यायचं. 10 दिवसांनी मित्रांनो तर बघा तुम्ही तिथे निमॅटोडच्या गाडी फुसक्या झाल्या असेल, फुसक्या अशा, आणि लगेच नवीन मुळे निघायचं काम चालू होतं, कारण ते झाड तपलं काम करत असतं. मग त्यासाठी काय करायचं, लगेच फेरस ओतून द्यायचं आणि शेणखत टाकायचं मस्तपैकी मित्रांनो. फेरस एक दर 2-2.5 महिन्याला जर ओतलं तर मला नाही वाटत झाडाची ग्रीनरी आपल्या हलेल म्हणून. मग एक अनुभवाचे बोलत म्हणून दादांना सांगतोय. विषय एवढाच होतो की आपण काय होतंय, वॉटर सोलुबलच्या किमती खूप गगनाला भिडल्या ते. मग मित्रांनो आज विचार करा, आपलं किराणा मालात जर दुकानात गेलो तर भयान 1,500-2 हजारचा बाजार आपल्या आठवडे घरात लागतोय. जेवढं घरात लागतंय तेवढं झाडाला लागतंय हो. आणि ते दुकान म्हणजे सॉरी मी काय म्हणत नाही, पण विषय दुकानदाराचा विषय असा होतोय की भरभक्कम असं देते बॅग गबाळ भरून, जेवढं दिवाळीचा बाजार तसा बाजार त्यांचा येतो वर्षाला. ते दुकानच्या बाकी चुकत्या करायला गेलं तर मित्रांनो बेकारी होते, बेकार होते. म्हणजे इतके भयान किमती वाढलेल्या त्या, इतकं बाजारचं पैसे म्हणजे 70-80 हजार रुपये, हे 1.5-2 लाख रुपये बाकी घरपरपंच चालवायचा मित्रांनो कसा, म्हणजे बघा ना साहजिक गोष्टी द्या. त्यासाठी थोडं कुठंतरी आपण ऑर्गॅनिककडे गेलं पाहिजे. काय वाटतंय तुला पण?
नाही बरोबर आहे की आम्ही ही थोडं असल्यामुळं घरगुतीच होतो, आम्ही काय ड्रिपने ओतत नाही.
घरगुती करतो तुम्ही म्हणताल 2 आणि 10 एकर असतं तर काय केलं असतं, तरी सुद्धा मित्रांनो घरगुती केलं असतं.
विषय काय होतो की आता आपण निवडलं क्षेत्र तर मागं का हलायचं?
सवय झाली त्याच्यामुळे वतायला काय वाटत नाही.
बरं, आपण हे क्षेत्र निवडले, आपल्या ह्याच्याशिवाय पर्याय नाही, बरोबर आहे ना? शेतीशिवाय पर्याय नाही. मागं का हलायचं? कुठंतरी कामच करायचं आहे हो. मग इथं केलं म्हणून काय नडणार नाही आपलं. त्यासाठी मित्रांनो मला सांगायचं की थोडंच करा, चांगलं करा. आता लवकरच तुम्हाला आणि जबरदस्त असं काय असं रिझल्ट असा खतरनाक होणार आहे तुम्हाला की आपण जे बोलतो ते मित्रांनो तुम्हाला पुराव्यासहित धावणार. आता हा रेड डायमंड विकतोय कसा हे तुम्हाला 100% पट्टी तुम्हाला येणार आपली. अजून एक 20 दिवसांनी बघा हा डायमंड काढायला येईल 100%. आता आता असा झाला आहे, आता फुगवणे लागलेला आहे, आता तो काय आवरत नाही. <laughs> एकदा मार्केटला गेला ना मग तुम्हाला पट्टी बघायला भेटेल कसा विकतोय बघा सोनं. अहो सोनंच आहे 24 कॅरेट. त्यासाठी मी काय म्हणतो, पिंक मला 2 लाख फॉर्म बसला ना, इकडं आपला 50,000 बसू द्या मित्रांनो. फॉर्मची कॉस्ट वाचली, बायांची पगार वाचली लावायची, कॅरी बॅगचा खर्च वाचला, तुमचं पिंकचं 2 लाखचं पैसे किती होणार? XYZ 2 lakh form बसला, बे दोन्ही 4, 40 टन मालदार पकडा. आपण सर्व हुशार आहे, आपल्याला बी कळतं. 200 ग्रॅमनी सरासरी धरा, 40 टन माल निघाला सरासरी 30 रुपयाने धरा. किती झाले पूनम? 4 तरी
12.
12 लाख रुपये झाले, बरोबर मित्रांनो. 2 लाख फोम बसवायला खर्च किती आला हो? एका ह्याला 1.5 ते 1.75 रुपये खर्च येतो सरासरी. 4 लाख रुपये गेले, राहिले 8 लाख रुपये. बाकीचा खर्च तुमचं मटेरियल आलं, खत पाणी आलं बघा. मग एक सोडून द्या की 40 लाख फोमचं 8 40 दोन्ही 40 लाख फोम, 40 टन, सॉरी 40 टन आपला पेरू निघालाय.
औषध मारायला लागतं की एखादं.
40 टन पेरूचे आपण 8 लाख रुपये पकडले, 4 तरी 12 लाख रुपये पकडले. चला 12 लाख रुपये आपले झाले समजा. आणि आपला एक 50,000च फोम धरा, रेड गुजरातचा 50,000 फोम धरा, 50,000 फोम धरायचा, 200 ग्रॅमनीच पकडायचे आपण सुद्धा. 5 दोन्ही 10 टन माल झाला, 100 रुपये मार्केट पकडायचं डायमंडचं, 10 लाख रुपये झाले. हे 2 लाख फोमचे 12 झाले. मग काढा खर्च, 50,000 फोमला खर्च किती आला असेल लावायला? 1 लाख रुपये धरून चाला. 31,000 रुपये आपलं जेमतेम मित्रांनो औषध मटेरियलचं धरून चाला. मग मी काय म्हणलं तुम्हाला की जे मोठ्या मोठ्या कंपनी आज वाढल्या त्या एवढ्या फोमच्या ह्याच्या, हे पिंक तैवानमुळेच वाढल्या त्या का तर एवढं जबरदस्त मित्रांनो त्याला फोम लागतोय. आज वेटिंग आहे, दीड दीड दोन दोन महिन्याचं वेटिंग चालू आहे. आज विचार करा, आणि लागणी तर अशा होत्या ते आहे, फक्त ही काय कोण लावत नाही. ह्याला लावावी दगडाचं काळीच लागते. लय भीती, मरणाची भीती लोकांच्या मनात पसरली, सेटिंग होईल का बाबा? अहो मित्रांनो होतं, कष्टाला फळ 100% येतं. एक बार फेल झाला, दुसरा जा, चार टप्प होतात, चार टप्प. एखादा टप्पा जरी कमी झाला मित्रांनो.
दुसरा सेटिंग झाला. आपलं दुसरं सेटिंग झालं.
हा, एखादा टप्पा जर कमी झाला तर दुसरा तर होईल ना, दुसरा तर टप्पा होईल ना, तिसरा होईल, चौथा होईल. भरपूर माल निघतो मित्रांनो, काही अडचण नाही. करा, थोडंच करा, चांगलं करा. तर आता आपलं रक्त भरायचं काम चालू आहे आपल्या डायमंडला. एक छोटासा ब्लॉक काढा म्हणलं. 996 सबस्क्रायबर झाले ते 1K 100% पूर्ण व्हायला. गणपती बाप्पा मोरया. आता विसर्जनाची वेळ आली. आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे मित्रांनो. खूप खूप वाईट वाटतं ह्या गोष्टीचं की यार एवढा आनंद झाला होता, एवढं गगनामध्ये बिनद एवढा आनंद झाला होता. मग आता काय करायचं, शेवटी जर वर्षी गणपती बाप्पा येणार जाणार, त्यासाठी मित्रांनो आपण सुद्धा त्यांच्यासारखंच खुश राहायचं. एक आता एक शेतकरी जोडी आमच्या नात्याने तुम्हाला सांगतो की कष्ट आपल्याला काय मित्रांनो चुकलेलं नाही, त्याच्यामुळे आपण प्रामाणिकपणे कष्ट करा. तर बघा मित्रांनो, आता इथंच थांबतो. उशीर तर होत चालला आहे खूप. आपल्या झाडाला रक्त भरायचं काम चालू आहे, परंतु ही माणसाला अजून रक्त म्हणजे फेरस होतायचं काम चालू आहे मित्रांनो, कारण रक्तासारखं दिसतंय हो. बघा, हा बघा कसं दिसतंय या, दिसतंय का रक्त? तर आता हे काय करतोय आपण, प्रत्येकी झाडाला एक एक लिटर असं बुडावरती ओतून द्यायचं, कारण बुडावरती ज्या मुळी चालते बघा झाडाच्या, त्याच्यामुळे बुडावरती ओतून दिलं बरोबर हो का. कारण आता इनलाईन तर पाणी बुडावरती चालू आहे आपलं, मग ते बरोबर पाण्याबरोबर बरोबर काय होतं, ते उतरतं जमिनीमध्ये, मुळीपर्यंत पोचायचं काम होतं. तर हो का अशा पद्धतीने आपण दिसतंय तुम्हाला, झालं ओके. काय लागतंय हो त्याला झाडाची ग्रोथ व्हायला आणि काय व्हायला. तर चला मित्रांनो, इथंच थांबतो आम्ही आता आमच्या ब्लॉगमध्ये. कोण नवीन असेल त्यांनी आपले शेतकरी जोडी सबस्क्राईब करा. लवकर आपलं 4 सबस्क्रायबर आज वाढतेलं आणि 1K पूर्ण होईल अशी गणपती बाप्पा चरणी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. तोपर्यंत घ्या, बाय बाय. <laughs>